सण समारंभ, एखादं धार्मिक कार्य, एखादी पूजाविधी तसेच रोजच्या पूजेसाठी आपल्याला भरपूर अशा वाती फुलवाती या लागतातच. पण या फुलवाती रोज रोज आपण एक एक करत बसण्यापेक्षा तर सोप्या पद्धतीने एका किसनीचा वापर करून अशा भरभर कशा बनवायच्या ते बघणार आहोत. दुकानामध्ये कापसाची एक अशी एक तयार घडी मिळते, त्यासाठी आपल्याला कापूस पिंजत बसायची आवश्यकता नाही, स्वच्छ करायची आवश्यकता नाही आहे. हा जर रेडीमेड कापसाचा रोल जर तुम्ही आणला ना तर वाती करणं अजूनच सोपं होतं. हा जो कापसाचा तयार रोल असतो ना त्याच्या एकावर एक अशा पातळ अशा घड्या असतात, त्या काय करायचं आपल्याला अशा सेपरेट करून घ्यायचं, म्हणजे वाती करायला आपल्याला एकदम सोपं पडेल. इथे मी जेवढ्या वाती आणि जेवढ्या फुलवाती लागणार आहेत तेवढाच यातून मी कापूस काढून घेतलेला आहे आणि पाहू शकता मस्त अशा छान याच्या घड्या सेपरेट होत आहेत. तर या ज्या घड्या काढून घेतलेल्या आहेत आपल्याला किती वाती करायच्या आहेत, किती लहान किंवा किती मोठ्या करायच्यात त्याप्रमाणे आपल्याला कात्रीने याला कापून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता मस्त कात्रीने छान कट होत आहेत आणि जेवढ्या लांब मला इथे वाती हव्या आहेत तेवढा मी इथे कापूस कापून घेतलेला आहे. तर सगळ्यात आधी आपण हाताने कशी वात वळायची ते बघूया. हातावर मी कापूस घेतलेला आहे, पाणी दूध काहीही न लावता इथे पाहू शकता अतिशय सोप्या पद्धतीने इथे तुम्ही करू शकता. एक वात करायची असेल तर ठीक आहे, पण भरपूर वाती करायच्या असेल तर आपला हात दुखू शकतो आणि आपल्याला भरभर वाती करायच्या असतील तर आपल्याला इथे घ्यायची आहे एक घरातली छोटीशी खिसणी ज्याने आपण आलं खिसतो. त्याचबरोबर इथे घेतलेली आहे एक अगरबत्तीची काडी. आता काय करायचं, जो आपण कापूस काढून घेतलेला आहे ना तो थोडासा असा पसरट करून घ्यायचा आहे आपल्याला. आता हा कापूस आपल्याला किसणीवर ठेवून घ्यायचा आहे आणि अगरबत्तीची काडी आपल्याला एका पहिल्या टोकावर ठेवून असं तुम्ही 3-4 बोटांनी पाहू शकता एका हाताचा वापर केलेला आहे. किसणी थोडी आपल्याला डाव्या हाताने पकडायची आहे आणि उजव्या हाताने असं भरभर भरभर असं याच्यावर फिरवून घ्यायचं आहे. आणि ही पद्धत वापरून तुम्ही 5 मिनिटांमध्ये 50 वातीसुद्धा बनवू शकता. हात अजिबात दुखणार नाही. आणि किसणीचा वापर करण्याचं कारण हे, जर आपण एखादा प्लेन सरफेस घेतला तर त्याच्यावरनं आपला हात चटकणार आणि आपल्याला वाती वळता येणार नाही. खिसणीचा जो भाग आहे तो सरफेस जो आहे तो थोडासा खरमरीत असल्यामुळे आपला हात यावर पटापटा चालवता येतो आणि यामुळे आपल्याला भरभर अशा वाती वळता येतात. तर इथे पाहू शकता अगदी झटकीपट याच्या आपल्या वाती करून तयार होत आहे. आणि याच किसणीचा वापर करून भरपूर अशा मी लहान मोठ्या वाती वळून घेतलेल्या आहेत. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. आता आपण बनवणार आहोत फुलवाती. फुलवाती बनवण्यासाठी पुन्हा एकदा मी कापसाची घडी घेतलेली आणि त्या कापसाच्या घडीतून मी अशा थोडासा थोडासा कापूस काढून घेतलेला आहे. आता ही फुलवात करणंसुद्धा खूप सोपं आहे. कापूस जो आपण काढून घेतलेला आहे तो आता मागच्या साईडला असा टक करायचा आहे, वळून घ्या, एक असं पुरचुंडीसारखं करून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता अशा प्रकारे. आणि त्याचं जे वरचं टोक आहे ते असं थोडंसं आपल्याला पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे जो वातीचा भाग आहे तो थोडासा वरती खेचत राहायचा आहे. डाव्या हाताने ही पुरचुंडी पकडायची आणि उजव्या हाताच्या दोन बोटाने अंगठ्याने आणि तर्जनीने दुधाचं एक बोट असं भिजवून घ्यायचं आणि जे वातीचा जो भाग आहे त्याच्यावर असं फिरवून घ्यायचं आणि अगदी काही सेकंदामध्येच आपली फुलवात इथे करून तयार होते आणि इथे पाहू शकता. आणि याच पद्धतीने आपण सगळ्या फुलवाती करून घेणार आहे. कापसाचा एक गोळा घ्यायचा आहे, त्याचा एक भाग टक करायचा आहे. सगळ्या बाजू आपल्याला एका जागी गोळा करून, जसं मोदक करताना आपण सगळ्या बाजू एकत्र कडा ह्याच्या गोळा करतो ना, तसंच करायचं आहे. डाव्या हाताने त्याची एक बाजू पकडायची, उजव्या हाताच्या बोटांनी दुधाचं बोट लावून असं मस्त सरसर फिरवून घ्यायचं. अगदी काही सेकंदामध्येच आपली एक फुलवात तयार होते, इथे पाहू शकता. आणि याच पद्धतीने मी सगळ्या फुलवाती करून घेणार आहे. आपल्या सगळ्या फुलवाती इथे करून झालेल्या आहेत. आपण नेहमीच्या पूजेसाठी याला अशा सफेदमध्येच वापरतो, पण काही जर पूजाविधी असेल तर हळदी कुंकू जर वापरलं तर शुभ मानलं जातं. तर मी इथे काय केलेलं आहे, एका वाटीमध्ये चमचाभर दूध घातलेलं आहे दोन वाट्यांमध्ये, आणि दोन्ही वाट्यांमध्ये थोडी हळद आणि एकामध्ये थोडंसं कुंकू घालून हे मिक्स केलेलं आहे. आता ज्या फुलवाती आपण करून घेतलेल्या आहेत, शुभ कार्यासाठी किंवा एखाद्या कार्यासाठी आपल्याला ह्या हळदी कुंकवाच्या वाती लागतात, तेव्हा काय करायचं, हे असं दुधामध्ये हळद आणि दुधामध्ये कुंकू भिजवून ह्या वातींचा जो भाग आहे तिथे असं एक बोटाने फिरवून घ्यायचं. जर अशा रंगीत फुलवाती करायच्या असतील तर असं हळदी कुंकाचा वापर करून तुम्ही या रंगीत फुलवाती बनवू शकता. दिसायलाही छान दिसतं आणि शुभही मानलं जातं. त्यासाठी असं हळदी कुंकाचा वापर करून सुद्धा तुम्ही या फुलवाती बनवू शकता. तर या ज्या फुलवाती मी बनवून घेतलेल्या आहेत यातल्या काही फुलवातींना मी हळद लावून घेतलेली आहे, तर काहींना मी कुंकू लावून घेतलेला आहे. तर आपल्या सगळ्या वाती आणि फुलवाती इथे करून तयार झालेल्या आहेत. अगदी झटकीपट खिसनीचा वापर करून अगदी भरभर वाती वळायची ही पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओसाठी एक लाईक जरूर करा.